प्रभाग क्रमांक 11मधील महिलांना शिवसेना महिला शहर प्रमुख रुचिताताई नाईक यांच्या स्वखर्चातून मोफत शिलाई मशीन वाटप. आमदार राजन नाईक व माजी नगरसेवक राजेश ढगे यांच्या शुभहस्ते वाटप. स्वयंरोजगाराला चालना देण्याच्या उद्देशाने शिवसेना महिला शहर प्रमुख रुचिताताई नाईक यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 11मधील गरजूवंत महिलांना मोफत शिलाई मशीन वाटप आमदार राजन नाईक व माजी नगरसेवक राजू ढगे यांच्या हस्ते समळेपाडा येथील लिटिल फ्लॉवर स्कूल येथे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे महिलांना उत्पन्नाचे नवीन साधन उपलब्ध होईल आणि त्यांचा आत्मविश्वास वाढेल. तसेच समाजातील प्रत्येक स्त्री आर्थिकदृष्ट्या सबळ व्हावी ही माझी इच्छा आहे, असे मत यावेळी रुचिता नाईक यांनी जागरूक वसईच्या प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केले. या प्रसंगी रुचिता नाईक यांच्या शिवसेनेचे सर्व महिला आघाडी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.